झोपू नका. आणि हा मी श्रीकांत जगताप, डॉक्टर श्रीकांत जगताप. मी इथून एक 40 एक किलोमीटरवर धारकुडी म्हणून एक छोटं गाव आहे, त्या गावातला आहे. मी आत्तापर्यंत सध्या मी जगातल्या 60 देशांचा डेव्हलपमेंट ॲडवायझर आहे. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या गावातच झालं. नंतर मी मुंबईला गेलो शाळेसाठी आणि तिथं खरं माझं नशीब उघडलं म्हणतात ना, तो प्रकार झाला. कारण मुंबईला जायच्या आधी मी माझ्या वडिलांना म्हटलेलं की मी शेतकरी होतो, कारण शेती करण्यासारखा जगातला आनंदी गोष्ट नाही आहे. आणि मग पुढं मग मी IITमध्ये गेलो. IITतून मी ॲग्रिकल्चर इंजिनियर झालो. नंतर मी USमध्ये जाऊन मास्टर्स केली, PhD केली. आणि मग मी वयाच्या 30व्या वर्षी गंमत कशी बघा, मला अमेरिकन गव्हर्नमेंटनं 30 देशांचा कृषीचा सल्लागार बनवलं आणि सध्या माझ्याकडे 60 देश आहेत. आणि मी आणि माझ्या मिसेस आम्ही इथं गावात राहून एका 1000 एकरावर आम्ही औषधी झाडांची लागवड करतो. आम्ही याच्यातून अशी कोणतीच ॲक्टिव्हिटी करत नाही की ज्याच्यातून आम्हाला आर्थिक फायदा होतो. आणि आजचा विषयाला धरून माझं संपूर्ण कुटुंब याच क्षेत्रात आहे. माझी एक मुलगी आहे ती तुम्हाला दक्षिण अमेरिकेचं ॲमेझॉनचं जंगल माहीत असेल, त्या जंगलाची ती मॅनेजर आहे. माझा मुलगा अमेरिकेतली जी डेमोक्रॅटिक पार्टी आहे त्याचा तो ट्रेजरर आहे. तो शाळेत, प्रायमरी शाळेत शिकवतो, सेकंडरी शाळेत शिकवतो आणि युनिव्हर्सिटी ऑफ फ्लॉरिडामध्ये तो प्रोफेसर आहे. पण त्याला वाटतं की मूळपासून जर शिकवलं तर चांगलं आहे. आणि माझी दुसरी मुलगी आहे तिची एक एन्व्हायरमेंटल कन्सल्टिंग कंपनी आहे. तर आणि आणखी एक योगायोग असा की अमेरिकन प्रेसिडेंट प्रत्येक 4 जुलैला देशाच्या परिस्थितीबद्दल बोलतो आणि आणि त्यामध्ये जे ग्लोबल क्लायमेट चेंज या विषयावर तो प्रेसिडेंट बोलतात ती वाक्य माझी असतात. आणि आता योगायोग कसा की माझं नाव आहे जगताप, त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन केलं तर काय होतं? <laughs> Global change. आणि हे मलाही माहीत नव्हतं, पण मी एकदा MIT मध्ये लेक्चर देत होतो तेव्हा एका मुलानं त्याने डिक्शनरी काढली आणि नाव बघितलं आणि म्हटलं, you are the most qualified person to talk about global climate change. तोपर्यंत मला माहीत नव्हतं. <laughs> तर आयुष्य असं फार इंटरेस्टिंग असतं. आता सी I feel की ॲग्रिकल्चर, बघा मला थोडंसं इंग्लिश मराठी बोलावं लागणार आहे, माफ करा, पण agriculture is a integrator of everything. ॲग्रिकल्चरमध्ये कुठली डिसिप्लिन वापरली जात नाही तुम्ही मला सांगा. सगळ्या इंजिनिअरिंग डिसिप्लिन, सगळ्या सायन्स डिसिप्लिन, सगळे सोशल सायन्सेस, सगळ्यांचा ॲग्रिकल्चरमध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. आज बघा किती बऱ्याचशा मुलांना माहीत नसतं की आपण घरात पितोय ते दूध येतं कुठून. आम्ही अमेरिकेमध्ये हा सर्वे केला होता, तेव्हा मुलांनी आम्हाला सांगितलं ग्रोसरी स्टोअरमधल्या त्या पांढऱ्या बॅगमधून येतो. This is how the children's knowledge is these days. आणि if you think about it, if people, म्हणजे लोकांना जर या फील्डमध्ये सुरुवातीपासून जर इंटरेस्ट घेतला तरी आज बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत. का करतायत? कारण त्यांचे खर्च जास्त होत आहेत, येणारं उत्पन्न कमी आहे, मग त्यांच्या मागे सावकार लागतात, बँका लागतात आणि बरंचसं काही होतं. तर ॲग्रिकल्चर जर तुम्ही मुलांना सुरुवातीपासून शिकवलं गेलं तर त्यांचे जमा खर्च चांगले होतील. आपण किती खर्च केला पाहिजे आणि त्याप्रमाणे कष्ट करून तेवढं उत्पन्न काढलं पाहिजे, तर आपण उद्या जगू शकू. ही जर बेसिक आयडिया मुलांना लहानपणी आली तर तुम्हाला कसं होईल असं वाटतं?
आम्ही जेव्हा मुंबईला राहायला गेलो गावातून, ती गावामध्ये मला कुस्तीची खूप आवड होती. घरी दूध असायचं, गावात पण दूध मिळायचं. मुंबईला गेल्यानंतर दूधच मिळायला. मग मी वडिलांना कन्व्हिन्स केलं की आपण गाई ठेवूया. गायींची जबाबदारी, काळजी घ्यायची जबाबदारी माझी, पण मला गाई पाहिजे की जेणेकरून मला भरपूर दूध प्यायला मिळेल. आणि मी ॲक्च्युली did that. कारण तुम्हाला मुंबईची जर कोणाला माहीत असेल तर जिथं विहार लेक आहे, तुळशी तलाव आहे, पवई तलाव आहे, त्याच्यापासून अगदी थोड्या अंतरावर आम्ही तिथे एका झोपडपट्टीत राहायचो. आणि मग सकाळी गायींना सोडलं की गाई डोंगरात चरायला जायच्या आणि कशा कोणास ठाऊक, पण संध्याकाळी 5 वाजले की त्या घरी यायच्या. पण बऱ्याच वेळा तेव्हा त्या यायच्या नाही, तेव्हा मग मी रात्री अपरात्री जंगलं शोधायचो. मग आम्ही बकऱ्या ठेवायला सुरुवात, त्यामुळं मला झाडांची माहिती झाली की कुठल्या झाडाची पानं बकऱ्यांना मानवतात, कुठल्या झाडांच्या पानामुळं आपल्याला दूध चांगलं मिळतं, दूध जरा साईदार हाय हाय फॅट कंटेंटचं मिळतं. म्हणजे ह्या कळत न कळत मला ह्या गोष्टी खूप लहानपणी समजल्या. आणि त्याचमुळं माझं वाचनही खूप होतं. माझे वडील शिक्षक होते, काका शिक्षक होते, त्यामुळं त्यांच्यातून मला बऱ्याच विषयांच्या बऱ्याच माहिती मिळायच्या. आणि याच्यातून मला जे काही कळायचं, तर मी तेव्हा शनिवार रविवारी मुंबईतून आम्ही किल्ले बघायला जायचो. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात जाऊन शेतकरी कसे जगतायत, कोकणातला शेतकरी वेगळा जगतो, मराठवाड्यातला शेतकरी वेगळा जगतो. मग तेव्हा मी त्यांचं इकॉनॉमिक ॲनालिसिस करायचो आणि त्याचा योग योग म्हणून मी पुढे जाऊन जागतिक बँकेचा व्हाईस प्रेसिडेंट झालो 10 वर्ष. की जर लोकांची प्रगती करायची असेल तर आपण त्यांच्या मूलभूत गरजा आधी सोडवल्या पाहिजे. आणि हे का मला कळत होतं अगोदरपासून, कारण माझा शेतीशी, कृषीशी एक म्हणजे माझं घट्ट नातं होतं. आणि मीही बघायचो, आमच्याही गावामध्ये लोक आत्महत्या करायचे, सावकार पैसे मागायला यायचा, खूप लोक उपाशी मरायचे. तेव्हा माझे वडील गावातल्या लोकांना सांगायचे की उपाशी कोणी झोपू नका, तुम्हाला जे काही हवं ते माझ्याकडून घेऊन जा, पण त्याचे पैसे परत द्यायचे.
आता मला तेव्हा ते कळायचं नाही की याच्यामागे त्यांचं गणित काय. तर तेव्हा त्यांचं गणित काय असायचं की सुगीच्या दिवसामध्ये आपल्याला लेबर मिळत नाही, मग ज्या ज्या लोकांना आपण आधी मदत केलेली आहे ही माणसं घरात दोन स्त्रिया असतील तर एक दुसरीकडे जाणार, पण एक मात्र माझ्या वडिलांच्या रानात काम करणार. म्हणजे हा त्यांचा दूरदृष्टिकोन होता, पण म्हणजे ते दोन्ही कामं करत होते. तर ह्या प्रॅक्टिकल गोष्टी ज्या आहेत त्याचा म्हणून मी माझ्या आयुष्यातलं माझा पहिला व्यवसाय मी 6व्या वर्षी सुरू केला. एक छोटं किराणा मालाचं दुकान काढलं आणि मी 11वीला असेपर्यंत माझे 14 किराणा मालाचे दुकान होते. आणि तुम्हा ज्यांना कोणाला तुम्ही मुंबईच्या शाळा माहीत असतील तर दादरच्या हिंदू कॉलनीमध्ये राजा शिवाजी, तेव्हा किंग जॉर्ज इंग्लिश स्कूल होतं, तर त्या शाळेत मी होतो. आणि त्या शाळेत माझ्या वेळी महाराष्ट्रातली पहिल्या 20 लोकांची यादी लागायची. तर माझ्या म्हणजे मी त्या डिव्हिजन एमध्ये होतो तेव्हा आमचे 10 असायचे त्या लिस्टमध्ये. आणि आणि तिथं मग मला एवढे विचारवंत मिळाले की आता पु ल देशपांडे मला मराठी शिकवले, बाबासाहेब पुरंदरे मला हिस्ट्रीला होते, शांता शेळके मला कविता शिकवायच्या, गोनी दांडेकर आम्हाला विकेंडला डोंगरात घेऊन जायचे किल्ले बघायला. हा अनुभव किती मोठा आहे. आणि याच्यामुळं मी म्हणजे माझं जे कृषीकडे आकर्षण निर्माण झालं. नंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर फर्स्ट इयर सायन्स झालं, मग नेहमी सगळ्यांना प्रश्न असतो पुढे करायचं काय, तर मला सुचत नव्हतं. मग मी इंटर सायन्सला दांडी मारली आणि भारतभर पायी भटकलो. लोकांना विचारायचो मी आयुष्यात काय करावं तुम्हाला वाटतं, आणि लोकांनी मला सांगितलं की कृषीमध्ये डिग्री कर. आणि तो माझा निर्णय माझ्या आयुष्यातला सगळ्यात बेस्ट निर्णय झाला. आज आपल्याकडं मी जेव्हा लोकांशी बोलतो, लोक म्हणतात ज्याला इतर कुठे प्रवेश मिळत नाही अशी मुलं कृषीला जातात. <laughs> आणि मग मी त्यांना समजावून सांगतो की माझ्या आयुष्याची गोष्ट मी त्यांना सांगतो आणि म्हणतो की माझा अनुभव फार वेगळा आहे. मला अनेक नोबेल लॉरिएट्स माहीत आहेत की जेव्हा ते तेवढे मोठे पण नव्हते तेव्हापासून. तर बघा की आज तुम्ही इथे जमलेले सगळे शिक्षक आहात, तर ॲग्रिकल्चर एज्युकेशन आपल्या एज्युकेशनमध्ये आलं पाहिजे, कारण त्यामध्ये मुलांना सगळ्या विविध कार्यक्रमांची माहिती मिळते. त्यामुळे जेवढं तुम्हाला प्रॅक्टिकल त्यातलं कळेल तेवढं मुलं पुढं जाऊन त्यांची आवडती क्षेत्र निवडतील. तर हे बेसिक सायन्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला इकॉनॉमिक प्लॅनिंग करावंच लागतं. इकॉनॉमिक प्लॅनिंग केलं नाही तर मग तुमचं दिवाळं निघतं, सावकार मागे लागतात. आज आपल्याकडे अनेक गोष्टी होतात, त्याच्यात सरप्लस असतात, त्याच्यातून काहीतरी बाय प्रॉडक्ट केली पाहिजे. माझी एक अमेरिकेतली विद्यार्थी, नाशिकची होती, आहे ती, सॉरी, ती एकदा भारतात आली सुट्टीसाठी आणि मुंबईहून नाशिकला जाताना तिने बघितलं रस्त्याच्या दोन्ही बाजूला टोमॅटो पडले, लोकांनी किंमत नाही म्हणून फेकून दिले. आज तिने अमेरिकेत न राहता नाशिकमध्ये केचपची फॅक्टरी काढली. आज तिचा 100 कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर आणि तिचे मेजॉरिटी ऑफ the tomato हे आजूबाजूला पडलेले असतात, त्याचे चांगले चांगले ती निवडते आणि मग तिथं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग पण आहे. पण ॲग्रिकल्चरमध्ये तुम्ही एवढे क्षेत्राशी काम करताय की तुमची मॅच्युरिटी खूप वाढते. आणि शिवाय हे क्षेत्रही असं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला एक जे मानसिक समाधान आपण ज्याला म्हणतो ते प्रचंड आहे. आज मी तुम्हाला सांगतो, मी आफ्रिकेमध्ये जवळजवळ 20-25 वर्ष काम केलं आणि मी अभिमानाने तुम्हाला सांगतो की मी जेव्हा 89 साली तिथे गेलो, ती परिस्थिती आणि आजची परिस्थिती जमीन आसमानाचा फरक. आज लोक 2 वेळचं जेवण जेवतात, ह्याच्यापेक्षा समाधान आणखी काय पाहिजे. अफगाणिस्तानमध्ये मी 3 वर्ष काम केलं, तालिबानचा देश. आज तेच तालिबान की आज कितीतरी मोठ्या प्रमाणात गहू उत्पन्न करतायत, मोठ्या प्रमाणात बटाटे निर्माण करतायत. मी तिथे असताना रोज C-130 म्हणून एअरक्राफ्ट कुणी बघितलंय का? असे काळ्या रंगाचे असतात, अगदी म्हणजे विद्रूप असतात, ते प्रचंड मोठे असतात. पण आम्ही 3-3 विमानं सकाळ, दुपार, संध्याकाळ अमृतसरला पाठवायचो. आज तोच अफगाणिस्तान आज प्रत्येक ठिकाणी तिथे शाळा झालेल्या आहेत, प्रत्येक ठिकाणी प्रायमरी हेल्थ केअर आहे, लोक मुलींना पण शाळेत पाठवतात. काही तालिबान त्याला विरोध करतायत, पण मी जेव्हा तिथं होतो तेव्हा एका तालिबान लीडरच्या मुलीचा किस्सा तुम्हाला मी सांगतो की तो तालिबान लीडर माझ्याकडे आला, म्हटलं माझ्या मिसेसची डिलिव्हरी करायची. आता आमच्याकडे डॉक्टर्स असतात, लेडीज असतात, पुरुष असतात, सगळे असतात, पण मला माहीत आहे होतं की तो त्याच्या मुलीला शिकू देत नाही. मी त्याला म्हटलं की बघ, माझ्याकडे लेडी डॉक्टर नाही आहे, जेंट्स डॉक्टर आहे, तुला चालेल का त्याने तुझ्या मिसेसचं ऑपरेशन केलं तर? तो म्हणतो असं कसं चालेल? <laughs> मी म्हटलं सॉरी, मग तू जा परत. दुसऱ्या दिवशी तो परत आला, म्हणाला साहेब मी माझ्या मुलीला डॉक्टर बनवतो, आता मला मेल डॉक्टर पण चालेल, पण प्लीज तिला वाचवा. आज त्याची मुलगी स्वतः लेडीज डॉक्टर आहे, काबूलमध्ये प्रॅक्टिस करते. म्हणजे की हे काही असे अनुभव आहेत आणि तिथं कृषीशिवाय चालत नाही. तिथं हे इंटिग्रेटिव्ह सायन्स आहे, त्यामुळं तुम्ही शाळेत तर ते शिकवाच, पण पर्सनल लेवलला तुम्ही मुलांनाही सांगा की सुरुवातीला तरी तुम्ही ॲग्रिकल्चर शिका. मग जर तुम्हाला वाटलं की आपल्याला IT मध्ये जायचं, IT मध्ये पण खूप ॲप्लिकेशन्स आहेत, केमिस्ट्रीचे खूप ॲप्लिकेशन्स आहेत, मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे खूप ॲप्लिकेशन, कुठलंही क्षेत्र घ्या त्याचं आज ॲग्रिकल्चरमध्ये ॲप्लिकेशन आहे. आज मी 1100 एकरामध्ये औषधी वनस्पतीची लागवड करतो आणि आता आमचं त्याची ज्या फॅक्टऱ्याच बनवणं चालू आहे, तर या सगळ्यामध्ये मी फक्त आणि फक्त ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट्सच हायर करणार आहे. कारण जर समाजाला मोठं करायचं जर असेल तर हे इंटिग्रेशन होणं अत्यंत गरजेचं आहे. Thank you.